हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारी मस्त असे केस तुटलेत. इकडं आहे तर ते माझं kitchen सगळं इकडं आवरून झालं आहे. फक्त मला भांडे आहेत ते घासायचे, थोडीच आहेत भांडी, त्यामुळे हा कोपरा फक्त मला क्लीन करून घ्यायचा आहे, तर तो क्लीन करून घेते. गुरुवार आहे त्यामुळे छान अशी देवपूजा पण मी केली आहे. इकडे बघा मस्त अशी आपल्या नवीन देवघरामध्ये छान अशी पूजा झाली आहे. आता ना तनय घरी येतोपर्यंत असे तुम्हाला खेळणे दिसणार सगळीकडे, पण त्याचं कसं असतं की तो व्यवस्थित आहे तर तो लावून ठेवतो. तर खेळण्याच्या बाबतीत तनयचं कसं असतं, तो आहे ना खेळणे तो घेतो खेळतो, पण व्यवस्थित सगळे लावून ठेवतो, अजिबात इकडे तिकडे पसारा करत नाही. आणि कधी जर त्याचं अशी धावपळ म्हणजे मनात आलं तर ठेवतो, नाहीतर कधीच मग तो आहे ती वस्तू त्याच जागी ठेवतो, असं आहे त्याचं. तर तो गेला आत्ता बाहेर खेळायला आणि खेळणी वगैरे त्यानं व्यवस्थित लावून ठेवलेत. त्याला सांगितलेलं लावून ठेव, मग त्यानं व्यवस्थित लावून ठेवलेत. चला मी काय करते, नाश्ता वगैरे झाला आहे. आज मस्त अशी टोमॅटोची चटणी बनवली होती टिफिनला आणि चपाती बनवली होती. इकडं आहे तर ते आता माझं गॅस क्लीन करून झाला आहे आणि बाकीचं हा कोपरा जो आहे ना तर तो मी क्लीन करून घेते. आता इथे दोन हांडे तुम्हाला सेपरेट दिसतील. आता पाणी पण काय केलं आहे, आमच्या तिघांना पण व्हायरल इन्फेक्शन झाल्यामुळं आम्ही पाणी पण आहे ना गरम करायला ठेवलं आहे आणि आजपासून केली म्हणजे सुरुवात केली याला पाणी गरम करत ठेवायला. हंडाच ठेवला होता गरम करत, त्यासाठी जोपर्यंत आम्ही म्हटलं आता पावसाळा आहे तोपर्यंत तरी कमीत कमी हे पाणी आता प्यायचं गरम करून असं आहे. म्हणून एक आहे तर ते स्वयंपाकासाठी ठेवलं आहे, एक हंडा आहे ना तर हा तर तो गरम करून ठेवला आहे. तर चला आता बाकीचं आहे ना हे मी kitchen क्लीन करून घेते. तर छान असं kitchen क्लीन करून झालं आहे सगळं मस्त असं. इकडे बघा सगळं क्लीन करून झालं आहे. आज ऊन पण पडतं आहे भारी बाहेर. चला सगळं झालं आता कपडे वगैरे आहेत ना तर ते धुवून घेते. जास्त नाहीत, थोडीच आहेत कपडे, म्हटलं तेवढी धुवून घ्यावी. ऊन पडलं तर नेमकी सुकतील, नाहीतर काय होतं 4 नंतर परत वातावरणात चेंज होतो, मग परत पाऊस पडायला सुरुवात होतो. कारण काल पण दिवसभर प्रचंड पाऊस होता, दिवसभर चालू होता, 4-5 नंतर बंद झाला काहीतरी. तर चला कपडे आहेत ना तर ते धुवून घेते. तर ना कपडे वगैरे धुवून झाले आणि मग म्हटलं की जे आता बेडरूममध्ये जे आहे ना खिडकीतला कोपरा, जिथे मी सगळे माझ्या म्हणजे तणाचे औषध किंवा आपले ट्यूब वगैरे असतात, तुम्हाला सांगते कंगवा वगैरे असतो, आपलं नॉर्मल जे मेकअपचं साहित्य असतं ना मी तिथंच ठेवते, बॉडी लोशन वगैरे, तर ते एका कपाटावर ठेवलं आहे. मग म्हटलं आता ते क्लीन करायला घ्यायचं होतं, तर म्हटलं आता ते क्लीन वगैरे करून घेऊया. तर खूप दिवस झालं, बरेच दिवस झालं हे क्लीन करायचं राहून गेलं होतं. आणि काय होतं, खिडकीमध्ये ठेवल्यामुळं आणि खिडकी ओपन असल्यामुळं झाडं भरपूर आहेत आजूबाजूनी, त्यामुळं काय होतं की धूळ प्रचंड येते आणि धूळ आल्यामुळं तिथे सगळं असे त्याला जाळ्या जाळ्या एका दिवसात नाही एका तासातच चढतात तिथं. ती खिडकी वगैरे जरी क्लीन केली फरशी वगैरे पुसताना तरी तिथं आहे ना असे सगळ्या म्हणजे बोट जरी फिरवलं तरी ते सगळं धुळच साठलेली दिसते, आपल्या पाहायला मिळते. तर आता इकडं आहे ना तनची चालली आहे मला मदत करायचा आणि त्याचं मध्ये मध्येच असतं नेहमी, काय असेल ते मध्ये मध्येच करायचं असतं त्याला. आणि हेल्प मात्र भरपूर करतो तो, अशी साफसफाईच्या बाबतीत असेल ना त्याला पण प्रचंड आवड आहे. तर तो पण आहे ना असं मला मदत करतो नेहमी. मी जरी फरशी वगैरे क्लीन करत असले ना तो खिडक्या वगैरे पुसतो. पण आज काय झालं, आज हे हेल्प केली त्यानं मला खिडकी वगैरे पुसायची. आणि तोपर्यंत म्हटलं त्याचं एक बॉक्स आहे ना, तर तो बॉक्समध्ये काय करते मी, मोबाईलचा होता, मोबाईलचा घड्याळाचा होता, तर त्याच्यामध्ये मी भरून ठेवलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्या जाळीवर ठेवले आणि त्याच्यामध्ये मग असं तेलाचं वगैरे जे असते आपली बॉटल वगैरे, सेंट वगैरे सगळं तो त्याच्यामध्ये मी ठेवलं आहे, कारण त्याचा यूज वापर चांगला केला आहे, फेकून नाही दिलं. मग आता तेच चाललं होतं त्याचं क्लीन करायचं. त्यांनी मला तर बॉक्स साफ करून दिला, मी तोपर्यंत वरचं कपाट वगैरे सगळं पुसून ठेवलं. आणि खालच्या कप्प्यात आहे तर तिथे पेपर वगैरे आहे तर तो चेंज करायला घेतला, कारण काय होतं मग चेंज नाही केलं तर धुळीचं तसंच पेपर दिसतो, त्यामुळं चेंज करून घेतला. ह्यावेळेस थोडा जाड टाकला आहे पान, नाही तर पेपरचा टाकला की कसं होतं, फाटलं जातं ते कंगवा वगैरे घेताना, आणि तनय पण नीट व्यवस्थित घेत नाही कधी कधी, त्यामुळं. तर चला फायनली झालं आहे माझं इकडं आरसा वगैरे क्लीन करून ठेवला, लगेच खिडकी वगैरे पूर्ण क्लीन करून ठेवली. तुम्हाला दाखवते कसं आता झालं आहे ते. तर ना असं लावून घेतलं आहे मी, सगळं क्लीन करून घेतलं आहे. आता हे जे कपाट आहे ना हे मी फ्लिपकार्टवरूनच घेतलं होतं छोटंसं, आणि तनयाने पण घेतलं आहे बरं का लावून ते. तर इकडं आहे ना छान असं लावलं आहे. याच्यामध्ये बघू शकता हे सगळे औषध वगैरे असतात ना तेच आहे, जास्त नाही काय औषध मी ठेवतच नाही. आणि इकडे ना तेल वगैरे असतं ना तर ते पावडर आपलं नेहमीचं लागणारं. इकडं तर जे आपलं कैची नेलकटर वगैरे ते ते एका साईडला असं ठेवलं छान लावून मस्त असं. आणि तनयनी पण बरं का ठेवलं छान आणि झाले असं हे लावून. आणि तनयनी पण मदत केली बरं का, खूप मदत केली तनयची. तर तनयनी पण लावले बरं का. आता आमच्या तनय साहेबांचं कसं असतं, एक काम केलं मग दुसऱ्या कामाला कशाला हात लावायचा, कधी कधी असं होतं, सगळं लहरीवर काम असतं. इकडं म्हटलं मी आतला घरातली खिडकी सगळी तुला क्लीन करू लागलो, मग म्हटलं आता बाहेरची खिडकी कशी मी क्लीन करू शकतो. मग म्हटलं आता हे चला फरशी पुसायचं काम आणि खिडक्या क्लीन करायचं काम हे आता आपल्यावरच येणार आहे, म्हणून आधी मी परत फरशी पुसताना दोन्ही म्हटलं की गडबड होऊन जाते, म्हणून म्हटलं पहिलं सगळ्या खिडकी टेबल वगैरे सगळं पुसून घेऊया. आणि हे हो बरं काही रोजची कामं आहेत माझी, सगळं क्लीन वगैरे करून घ्यायचं, टेबल पुसायचं, तेवढ्यापुरतं नसतं किंवा व्हिडिओपुरतं नसतं हे, रोज क्लीन करावंच लागतं, नाहीतर धुळीमध्ये बसूच वाटत नाही. इतकी प्रचंड धूळ आहे, रेनोव्हेशनची कामं चालू आहेत, त्यामुळं तर आवाज तुम्ही तर व्हॉइस ओव्हरमध्ये ऐकतच असाल आवाज वगैरे किती असतो ते. आता इकडे इथं ते सगळं माझं खिडकी वगैरे क्लीन करून झालं आणि प्रत्येक गोष्टीत आम्हाला मध्ये मध्ये करायचं असतं. आता बघा ना, खिडक्या वगैरे क्लीन करताना तो आला होता आणि इथं आहे तर ती मी फरशी पुसते तरी तो मध्ये मध्ये कसा बसला आहे तिथे. त्याला उठ म्हटलं तरी तो उठत नाही, का तर कारण म्हणजे भीती वाटते त्याला, त्यासाठी असं आहे त्याचं. तर चला आता शूट काय करत बसले नाही दुपारी, थोडं दुपारच्या वेळामध्ये काय केलं हे सांगते तुम्हाला. पापड करायचे आहेत आता, मध्ये मध्ये तर पाऊसच पडला, गावाला गेली होती, 8-10 दिवस तर तब्येत ठीक नव्हती व्हायरल इन्फेक्शनमुळं, मग काय ते पापड वगैरे करणं झालंच नाही. मग आता ह्यावेळेस ना आता 2 किलोचे करायचे होते, पण आता काय 2 किलोच्या ह्याच्यामध्ये पडणार नाही, कारण एकटीच आहे आणि एकटीला एवढं 2 किलो पापड शक्यच नाहीत, म्हणून मी आता 1 किलोचेच फक्त करणार आहे पापड. आणि आता दळण तेच मी करत बसली होती, त्याच्यामध्ये काळी डाळ होती ती सगळी काढली, म्हणजे टोरफालाची असते ती सगळी व्यवस्थित नीट करून घेतली. मूग डाळ वगैरे मुगाच्या डाळीचे आणि उडदाच्या डाळीचे मिक्स करणार आहे पापड आणि 1 किलोचीच करणार आहे. मग तोच दिवसभर माझा गोंधळ चाललेला. हे सगळं करता करता जवळपास मला 6 वाजले आणि मग नंतर मी व्हिडिओ शूट केला आहे. तर इकडे तनईला सगळं खायला वगैरे दिलं, त्याने भात खाल्ला आणि नंतर मग तो खेळायला गेला. मग म्हटलं आता कंटाळा तर प्रचंड आलेला, मग इकडं मी लगेच चहा घेतला आणि तो पण गुळाचा चहा ठेवला होता. आता चला गुळाचा चहा तर ठेवला आणि मस्त असं निवांत बसून पिते मी बाहेर सोफ्यावर. इकडे बाहेर सोफ्यावर मी चहा पीत बसले आणि कारण मग इथे असं बरं वाटतं, तोपर्यंत मी दरवाजा वगैरे उघडला नव्हता. सगळं जेव्हा फरशा वगैरे क्लीन करून ठेवल्या होत्या तेव्हाच दरवाजा वगैरे पॅक करून ठेवला सुकल्यावर, जेणेकरून धूळ वगैरे आत येऊ नये त्यासाठी. मग मस्त असा बसून निवांत आता चहा घेणार आहे आणि चहा मला गडबडीत नाही, निवांतच घ्यायला प्रचंड आवडतो, त्यामुळे आता चहा चला कोराचा आहे आणि गुळाचा आहे, त्यामुळे मस्तच असा लागतो चहा. चहा पिला, आता त्याचा थोडा होमवर्क वगैरे घेतला आणि नंतर त्याला खेळायला परत सोडून दिला. नंतर मग इकडं आहे तर ते संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. आता बस शेवग्याच्या शेंगा तर होत्या आणि शेवग्याच्या शेंगा खूप छान असतात आरोग्यासाठी, तर इकडं मग शेवग्याच्या शेंगा आमची भाजी आठवड्यातून दोनदा तर कमीत कमी होतेच. मग ती शेवग्याच्या शेंगीची भाजी बनवायला घेतली. याची फुल रेसिपी मी शेअर केलेली आहे ऑलरेडी, तर आता काही शेअर करत बसले नाही. तर ना बघू शकता इकडं आहे ना मस्त अशी शेवग्याची शेंग टाकले शिजायला. इकडं आहे ना भात लावला आहे आणि इथं ते गवारी फोडायची चालले माझे.
गवारी खोडून घेते, कारण काय एवढीच गवारी आहे, ती डब्याला पण पुरणार नाही, नाश्त्याला पण नाही आणि मग काय त्याचा उपयोग करून तरी. म्हणून म्हटलं आता संध्याकाळी आता ही बनवायला घ्यावी आपण. म्हणून नुसतं फक्त मिरची आणि मीठ टाकून बनवणार आहे. खूप छान लागते तशी गवारी. झाली माझी गवारी वगैरे नीट करून. आता मला सिंपल आणि सोप्या पद्धतीने गवारीची भाजी बनवायची आहे. तर यासाठी मी ही रेसिपी तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे, पण आता म्हटलं शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगते. पहिली गवारी स्वच्छ धुवून घ्यायची, नीट करून घ्यायची. नंतर कढईमध्ये तेल गरम करायचं, जिरं टाकायचं फक्त आणि मिरची एवढंच बस टाकायचे. परत गवारी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी ओतायचं आणि मीठ टाकायचं आणि गवारी शिजवून घ्यायची. एक नंबर लागते ही गवारी. लहान मुलांसाठी बनवत असाल तर एक नंबर आहे आणि मोठ्यांना तर खायला त्याहून अप्रतिम. कारण मला शेंगदाण्याचा कूट वगैरे कांदा टाकून अशी गवारी बनवण्यापेक्षा मला ही अशी साधी सिंपल गवारी खूप आवडते. लग्नाच्या आधी मी ही गवारी प्रचंड खाल्लेली आहे, कारण आम्ही लाल तिखटामध्ये बनवतच नव्हतो, ही अशीच मिरची टाकून बनवायची, कारण मला ही आवडायची. त्यामुळे आमची आजी जशी जेव्हा बनव म्हणेल ना तर तेव्हा ती बनवायची. इतकी मला ही गवारीची भाजी आवडते मिरची टाकून. चला छान अशी आता गवारीची शेंग आहे तर ती शिजवून देते आणि एका साईडला तोपर्यंत झाकण ठेवते आणि गवारी शेंग शिजवून देते. इकडं एका साईडला तर ती माझी शेवग्याची शेंग ऑलरेडी तयार झालेली आहे. आणि शेवग्याची शेंग पण आज मी मुगाची डाळ टाकून बनवलेली आहे. शेंगदाण्याचा कूट नव्हता टाकला, कारण तशी पण छान आवडते आणि लागते पण तशी एक नंबर. थोडा सांबार मसाला टाकला तर त्याहून अप्रतिम. तर चला झालं आहे सगळं माझं, भाकरी वगैरे आवरून घेतल्या मस्त अशा गरमागरम. गवारी पण माझी ऑलरेडी तयार झाली होती आणि इकडे आहे तर ते भाकरी पण तयार झाल्या होत्या, भात पण झाला होता. जी भांडी होती स्वयंपाकाची सगळी घासून ठेवली आणि kitchen ओटा सगळा क्लीन करून घेतला. चला असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.